हा रोल सर.
आपण यापूर्वी वागळे इस्टेट पोलीस स्टेशनमध्ये आपण जो गुन्हा दाखल केलेला आहे दोनशे एकसष्ट ऑब्लिक चोवीस युनिट पाच क्राईम ब्रँच वागळे इस्टेट यांनी याच्यामध्ये तपास केलेला होता. याच्यामध्ये सुरुवातीला अ, जवळजवळ पासष्ट त्रेसष्ट किलो गांजा, अ, दोनशे नव्वद ग्रॅम चरस आणि ए- एकोणीस बा बॉटल हॅश ऑइल असा एकतीस लाखचा मुद्देमाल अरेस्ट केला, अ, अ, जप्त केला होता. याच्यामध्ये senior P I Vikas Ghodke, A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dhage Patil, A P I Avinash Mahajan, P S I Sunil Ahire असा पूर्ण टीमनं याच्यामध्ये तपास पुढं चालू ठेवला. त्या अनुषंगानं आणखीन चार आरोपी अरेस्ट त्याच्यामध्ये आपण केलेले आहेत. त्याच्यामध्ये जे चार आरोपी आहेत त्यांच्याकडून पुढं जाऊन आपल्याला जवळजवळ एक करोड एकावन्न लाख किमतीचा हॅश ऑइल प्लस चरस असा पूर्ण आणि काही हायब्रिड गांजा असा आणखीनही याच्यामध्ये चार आरोपी अरेस्ट होऊन याच्यामध्ये हा मुद्देमाल हस्तगत झालेला आहे. एकूण मिळून या गुन्ह्यामध्ये एक करोड त्र्याऐंशी लाख अ, अ, किमतीचा मुद्देमाल आपण याच्यामध्ये हस्तगत केलेला आहे. सुरुवातीला आपण जो ऋष ऋषभ संजय भालेराव नावाचा आरोपी अरेस्ट केला होता, त्याच्यानंतर अभिजित भोईर म्हणून एक आपण आरोपी अरेस्ट केला सोळा फेब्रुवारीला. अ, त्याच्याकडून आपल्याला काही इन्फॉर्मेशन मिळाली आणि त्याला सप्लाय करणारा पराग रेवणकर हा डोंबिवलीमधून आपण आरे आरोपी अरेस्ट केला आणि यांना अ, जे काही हॅश ऑइल पुरवणारे अ, होते असे दोन आपल्याला इन्फॉर्मेशन होती. याच्यामध्ये सुरेंद्र बाबूराव आहिरे आणि राजू हरिभाऊ जाधव असे दोन आरोपी आपण मनमाड अ, अ, इथून आपण अरेस्ट केलेले आहेत. असे एकूण याच्यामध्ये पाच आरोपी अरेस्ट झालेले आहेत. आणखीनही पुढं लिंक आहेत, याच्यामध्ये आणखीनही काही आरोपी आपल्याला निष्पन्न झालेले आहेत. अतिशय चांगली कामगिरी अ, जे काही आपण अ, अ, अंमली पदार्थ अनुषंगाने केलेले आहे त्या अनुषंगाने युनिट पाच क्राईम ब्रँचने या ठिकाणी केलेले आहे. याच्यामध्ये आपल्याकडे चार आरोपी आता पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आणखीनही काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अ, अ, जे काही अ, अंमली पदार्थ विरोधी कारवाईच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त यांच्या यांनी आदेशित केलेला आहे, त्या अनुषंगानं कारवाई चालू आहे आणि त्या अनुषंगानंच हा पुढचा आपल्याला लिंकमध्ये जवळजवळ एक करोड अ, एकावन्न लाख किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत करण्याला अ, करण्यात आलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट पाचनं अ, या ठिकाणी केलेली आहे.
सर, मागे सुद्धा युनिट पाचने हॅश ऑइल असं जप्त केलं होतं. ह्याच्या मागे कुठं मोठे रॅकेट असण्याची शक्यता आहे का?
तेच आम्ही जे ब्रीफ करतोय मी त्याच अनुषंगाने पुढचं लिंक आहे. त्याच गुन्ह्यामध्ये सुरुवातीला जे तुम्हाला ब्रीफ केलं होतं की एकतीस लाखचा आपल्याला जो काही हॅश ऑइल आणि गांजा प्राप्त झालेला होता, त्याच्याच पुढं लिंक आपण डेव्हलप केल्या. त्याच्यामध्ये एक आरोपी अरेस्ट होता, त्याच्या पुढचे चार आरोपी आपण हे अरेस्ट केलेले आहेत. आणि सुरुवातीला एकतीस लाख मुद्द एकतीस लाख किमतीचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला होता. त्याच्यामध्ये त्रेसष्ट किलो गांजा आणि हॅश ऑइल होतं एकशे पस्तीस ग्रॅमचं. त्याचा तपास करत असताना आपल्यालाही पुढचे चार आरोपी अरेस्ट झालेले आहेत. आणि याच्यामध्ये जवळजवळ आपल्याला एक एक करोड एक्कावन्न ला लाख किमतीचं हॅश ऑइल आपण याच्यामध्ये जप्त केलेलं आहे. हे जवळजवळ एक किलो तीनशे ऐंशी ग्रॅम किमतीचं हे हॅश ऑइल आपण एक एक किलो तीनशे ऐंशी ग्रॅम वजनाचं आपण हॅश ऑइल त्यांच्याकडून हस्तगत केलेलं आहे.
सर, एक आणलं कुठून त्याने?
हे जे आहे ना कॅनाबिस नावाचा जो आपल्याकडं प्रोडक्ट आहे त्याचाच हे ऑइल बनवलं जातं. आणि हे साधारणतः लिक्विड फॉर्ममध्ये जे काही आपण जे घेणारे असतात, च चरस जे सेवन करत असतात, ते लिक्विड फॉर्ममधला हा चरसच आहे, पण तो लिक्विड फॉर्ममधला चरस आहे.
सर
त्याच्यावरती चरसवरती प्रोसेस करून हे लिक्विड केलं जातं.
सर पुण्याच्या कनेक्शनचं काय आहे का या आरोपींबरोबर?
याच्यामध्ये पुन्हा कनेक्शनमधलं कुठलंही काही आपल्याला आढळलेलं नाही.
पुण्यामध्ये ऋषभच्या चौकशीमध्ये असं समोर आलं की ऑनलाईन विक्री करत होते. तर एकंदरीत हे औषध कशा पद्धतीने ऑनलाईन विक्री करत, आतापर्यंत कुठे कुठे विक्री झाली?
हो, याच्यामध्ये आपण तपासामध्ये सुरुवातीला जो आपण बघितलं होतं की हा जो पहिला व्यक्ती होता ऋषभ भालेराव आरोपी, हा ऑनलाईन त्याचं एक अकाउंट होतं इन्स्टावरती आणि त्याच्या थ्रू विक्री करत होता. जवळजवळ साडेतीन हजार फॉलोअर होते. आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं समोर आलं की पूर्ण भारतभर यांनी ही विक्री केलेली आहे. बऱ्याच ठिकाणी हा याने जी विक्री केलेली आहे ही कुरिअर मार्फत केलेली आहे. तर बऱ्याच कुरिअर कंपनी थ्रू यांनी कुरिअर केलेले आहेत. तर कुरिअर कंपनींच्याकडूनही तपास चालू आहे आपला आणि त्या त्याच्या त्याच्या अनुषंगानं त्यांना काही नॉर्म्स आहेत तर त्यांनी काय काय नॉर्म्स फॉलो केल्या याच्या अनुषंगानेही तपास चालू आहे.
सर, जे आता आरोपी पकडले ते पण असे अ, विकायचे का सप्लाय करायचे?
नाही, हे जे आपण आरोपी पकडले, ऋषभ भालेराव जो पहिला आरोपी पकडला होता तो इन्स्टावरती हा कुरिअरद्वारे विक्री करत होता. परंतु हे जे आरोपी होते आपण जे आत्ता पकडलेले आहेत हे त्या ऋषभला सप्लाय करणारे रॅकेटमधले आहेत. म्हणजे ऋषभ हा एक म्हणजे विक्री करणार आहे. आता यांनी आणखीन कोणाकोणाला सप्लाय केलेला आहे ही सुद्धा आपण माहिती इन्व्हेस्टिगेशनमध्ये घेत आहोत.
सर, फॅक्टरी वगैरे काय असा प्रकार काय आढळून आला
याच्यामध्ये फॅक्टरी वगैरे याच्यामध्ये काय आढळून
किंवा घरात वगैरे असं?
सर, एम पीवरून आणले का त्याने?
आलेलं नाही आहे. अ?
M P?
नाही, हे आपल्याला असं माहिती मिळते की विशाखापट्टणमवरून हा जो हॅश ऑइल आहे तिकडून मिळा मिळा आणलेला आहे. आता तोही मी जसं सांगितलं की आणखीनही तपास याच्यामध्ये चालू आहे. आपण विशाखापट्टणममधून हे मिळालेलं आहे तर त्या अनुषंगाने तपास चालू आहे.
बऱ्याच ठिकाणी दिल्लीमध्ये याची विक्री झालेली आहे, हरियाणामध्ये विक्री झालेली होती. जे इन्स्टावरती त्याने कुरिअर पाठवलेले आहे ते दिल्ली, हरियाणा, महाराष्ट्र, बेंगलोर या ठिकाणी, कोलकाता या ठिकाणी हे बऱ्याच ठिकाणाहून याला इन्स्टावरती मागणी येत होती. त्याचं पैसे तो डिपॉझिट करून घेत होता आणि कुरिअरद्वारे हा माल सप्लाय करत होता.
सर, रेव पार्टी वगैरेसाठी काय वापर वापरण्यात आलं आहे का?
याच्यामध्ये असं काही आढळलेलं नाही आहे की रेव पार्टीमध्ये याचा काही यूज झालेला आहे. हे डिपेंड्स आहे, जसं आपण बघतोय हे ग्रॅम दहा ग्रॅम वीस ग्रॅम असं याची विक्री असते आणि याची किंमत आपण ग्रॅम वाईज किती येते? दहा हजार रुपये ग्रॅम, दहा हजार रुपये पर ग्रॅम असं त्याचं किंमत आहे.
सर, याच्यामध्ये शाळकरी किंवा कॉलेजचे काय असे स्टुडंट वगैरे आढळून आलेत का की ज्यांना यांनी विक्री वगैरे केली?
यामध्ये प्रोफायलिंग जर आपण हे इन्स्टावरती बघितलं तर हे सगळ्या याच्यामधले आहेत. आय टीमधले काही लो मुलं आहेत, स्कूल कॉलेजेसची मुलं आहेत किंवा इतर सामान्य नागरिक सुद्धा याच्यामध्ये आहेत. असं प्रोफायलिंगमध्ये पर्टिक्युलरली हाच वर्ग घेतोय असं नाही, सर्व वर्गातील लोक याच्यामध्ये घेत आहेत.
पेज थ्री मधले पण लोक आहेत का याच्यामध्ये?
हे तसं आपल्याला काही याच्यात निष्पन्न झालेलं नाही. पोलीस पोलीस स्टेशन येथे भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट टू क्राईम ब्रँच या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आणखीनही हा कुठून आणलेले आहे शस्त्रास्त्र, आपण मागेही शस्त्रसाठा पकडला, त्यामध्येही आपण त्या कन्सर्न डिस्ट्रिक्ट एस पींना वगैरे कळवलेलं होतं. यामध्येही आपण आणि त्याच्या पाठीमागे जाऊन आपण आरोपी सुद्धा आणलेले होते. तर यामध्ये सुद्धा आपण हे जे बुऱ्हाणपूर ज्या ठिकाणाहून आणलेले आहेत त्या ठिकाणाहून या कुणाकडून आणले आणि तिथं कुठल्या पद्धतीने तयार होतात या अनुषंगाने तपास चालू आहे. तसेच या ठिकाणी हा आरोपी कुणाला पिस्टल देण्यासाठी आलेला होता याचाही तपास चालू आहे. आपल्याला आरोपीची माहिती होती की या ठिकाणी तो देण्यासाठी आलेला आहे, परंतु आता कस्टडीमध्ये आरोपी आहे. आपण तो कोणाला देण्यासाठी आलेला आहे याची माहिती घेऊन आपण पुढील कारवाई करणार आहोत. अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट टू भिवंडी यांनी या ठिकाणी केलेली आहे.
तर मॅन्युफॅक्चरिंग प्लांट या परिसरामध्ये आहे का? कारण एम पीवरनं बऱ्यापैकी गुन्हेगार जे आहेत ते इकडे अ, हे हत्यार विकायला येतात.
हो, निश्चित. आपण मागेही ज्यावेळेस पिस्टल आपण पकडले क्राईम ब्रँचनं त्यावेळी आपण माहिती घेतली होती. बुऱ्हाणपूरमध्ये अशा छोट्या छोट्या गावामध्ये हँडमेड पिस्टल बनवले जातात आणि त्या ठिकाणी ते विक्रीसाठी महाराष्ट्र असेल किंवा पूर्ण भारतभर जातात. तर त्या अनुषंगानं आपण तिथले आरोपीही आपण पकडले गेले होते आणि त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणच्या एस पींनाही त्या पद्धतीनं पत्र लिहिलं होतं. पण परत एकदा आपल्याला असं आढळलेलं आहे की आपल्याला त्या ठिकाणाहून बुऱ्हाणपूरहूनच हे जो आरोपी आहे तो शस्त्रास्त्र घेऊन आपल्या ठिकाणी विक्रीसाठी आलेला आहे.
तर अंदाजे किंमत काय असेल याची?
किती लावले होते आपण?
दोन लाख एकवीस हजार टोटल किंमत आहे.
तर निवडणुकांपूर्वी अशी कारवाई झालेली आहे, तर काय?
निश्चित निवडणुका समोर आहेत, या अनुषंगानं अवैध शस्त्रास्त्र साठा किंवा अवैध शस्त्र विक्रीच्या अनुषंगाने आम्हाला माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी कारवाईच्या अनुषंगानं आदेशित केलं होतं. इलेक्शन कमिशनच्याही गाईडलाईन्स तशाच आहेत की अवैध शस्त्र विक्री असेल, अवैध शस्त्रास्त्र साठा असेल, याच्यावरती कारवाई पोलिसांच्याकडनं होणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानंच आम्ही सर्व आमचे जे युनिट्स आहेत क्राईम ब्रँचचे सर्वांना आदेशित केलेलं आहे की अशा पद्धतीचा कुठलाही अवैध शस्त्र विक्री असेल किंवा अवैध शस्त्र साठा असेल याच्यावरती कारवाई करणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानंच unit two crime branch Bhiwandi यांनी ही कारवाई केलेली आहे.
सर, यापूर्वी या आरोपीवरती पुढे गुन्हा दाखल आहे का एमपी मध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, किंवा यांनी कोणाला अजून दिलेलं आहे का यापूर्वी कोणाला
सर, रॅकेट असण्याची शक्यता आहे का?
या आरोपीच्या विरुद्ध आतापर्यंत तरी निष्पन्न झालेलं नाही की याच्या अगोदर गुन्हा दाखल आहे, परंतु आपण माहिती घेत आहोत मध्य प्रदेशमध्ये अशा पद्धतीने काय याच्यावरती गुन्हा दाखल आहे का.
शस्त्रास्त्र?
महाराष्ट्रामध्ये तर याच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल नाही आहे, परंतु आपण मध्य प्रदेशमध्ये काही गुन्हे दाखल आहेत का आपण माहिती घेत आहोत.
अजून याचे टोळीचे सदस्य अजून पकडले की नाही?
सर, रॅकेट असण्याची शक्यता आहे का? रॅकेट रॅकेट असण्याची शक्यता आहे का?
अजून काय काय कारवाई अजून?
निश्चित या शस्त्रास्त्र विक्रीच्या संदर्भात आहे. आपण तुम्ही जे सांगितलं की रॅकेट आहे किंवा आणखीन काही आरोपी अरेस्ट केले का, तर याच्यामध्ये बनवणारे त्या ठिकाणी असतात आणि ट्रान्सपोर्ट करणारे असतात, विक्री करणारे असतात. तर आपण त्याच्यामध्ये तपास करत आहोत की या बनवणारे कोण आहेत, त्या अनुषंगानं आपल्याला पुढेही आरोपी याच्यामध्ये मिळणं अपेक्षित.
सर, या गोळ्यांसाठी जी दारू लागते ती कुठून आणली जाते? त्या ह्या ज्या गोळ्या बनवल्या जातात त्यांना दारू जी लागते ती एक्सप्लोसिव्ह.
निश्चित याच्यामध्ये कुठून आणलं जातं, शस्त्र कुठ कोणाकडून आणली गेली आणि शस्त्रास्त्राचा जो दारुगोळा आहे तोही कुठून आणला, तो तपासाचा भाग आहे, त्याच्या अनुषंगाने तपास करतो.
सर, मध्यंतरी पण अशाच प्रकारची कारवाई आपल्याकडे झाली होती. मध्य प्रदेशमधनं तसा प्रकार तर त्याचं पुढे काय झालं?
त्याच्यामध्ये आपण जे बनवणारे होते तेही त्याच्यामध्ये आपण आरोपी बनवले होते. त्याच्यात
मॅडम प्लीज तुमचा हात नको.
त्याच्यामध्ये आपण जे बनवणारे होते त्याच्यामध्ये त्यावेळेस आरोपी आपण केले होते. या-, याच्यामध्ये असंच आहे की त्यावेळेस सुद्धा आपल्याला ही माहिती मिळाली होती की बुऱ्हाणपूरमध्ये बऱ्याच गावांमध्ये अशा पद्धतीनं शस्त्रास्त्र हँडमेड बनवली जातात. असं काय स्पेसिफिक फॅक्टरी किंवा असं काय नाही, छोटंसं सेटअप असतं त्या गावामध्ये, एखाद्या शेडमध्ये सुद्धा ते बनवलं जातं. तर त्या अनुषंगानं त्या ठिकाणी हँडमेड पिस्टल्स ही जी आपण आता बघतोय या अशा पद्धतीचे पिस्टल्स ते बनवले जातात.
सर, हे ट्रान्सपोर्टेशन कसं केलं या आरोपींनी?
त्याच्यामध्ये तो फोर व्हीलरमधून आला होता आणि आपण या ठिकाणी त्याला पकडलेला आहे.
सर, मध्य प्रदेश की जो पुलिस है उससे कुछ बातचीत वगैरह हुई है क्या? वो
अ, निश्चित रूप से पिछली बार जो दो बार हमने शस्त्र साधा अ, पकड़ा था, उस वक्त भी हमने एस पी बुरहानपुर को हमने लेटर लिखा था कि ऐसे अ, दो जगह से हमने वेपन पकड़े, तो उसके हिसाब से उनकी कार्रवाई वहाँ पे की होगी। लेकिन अभी भी हम इसमें अगर आगे हम पहले आरोपी कौन बना रहा है उसकी तहकीकात कर रहे हैं और इन्वेस्टिगेट कर रहे हैं, बाद में उनको भी हम लेटर लिखेंगे कि आपके यहाँ से ये ये गांव से हमें पिस्टल यहाँ पे बरामद हुए।
ठीक है.
ठीक.
चार घ्या लाईनीत.
हो भाई, हो भाई, बाद में निकालो. उभा मोबाईल. ओ बाबा, रील बाद में बनव, रुक जाओ.
वरती जिन्यावरती ठेवलं.
हो सर, पुढे घ्या.
हे पाठी आहे ना मोबाईल.
चला चला ये.
हो, आजा, घे.
हो सर, सर घेऊन ये.
गेट से पहले.